नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Marathi Inspires Indiaवर. आज आपण बोलणार आहोत पाकिस्तानच्या त्या बेइज्जतीबद्दल जी झाली आहे भारताच्या भूमीवर बसून आणि हात चालवला आहे अफगाणिस्तान. हो, चुकून नाही ऐकलं, अफगाणिस्तानचे विदेश मंत्री भारतात आले आहेत आणि इथे येऊन त्यांनी पाकिस्तानचं बँड वाजवलं आहे. काय घडले नेमकं? अफगाणिस्तानच्या सीमेजवळ म्हणजे डुरंड लाईनवर काल रात्री जोरदार हल्ले झाले. अफगाण फौजांनी पाकिस्तानच्या पोस्ट्सवर हल्ला करून तब्बल 48 पाकिस्तानी सैनिकांना उडवून लावल्याची बातमी समोर आली आहे. आता पाकिस्तान म्हणतोय, आम्ही भारताला जसा जबाब दिला तसंच अफगाणिस्तानलाही देऊ. पण बघा ना, भारताला जबाब देऊन काय झालं आणि आता अफगाणिस्तानालाही तसाच जबाब द्यायचा का? हल्ल्याचं कारण. कथा सुरू होते की काही दिवसापूर्वी जेव्हा अफगाण विदेशमंत्री आमिर खान मुत्तकी भारतात आले, भारताने त्याच his excellency म्हणत सन्मानात स्वागत केले. त्याचवेळी पाकिस्तानने चिडून अफगाणिस्तानवर एअर स्ट्राईक केली. म्हणे तहरीके तालिबान पाकिस्तानला मारायला. आता तुम्ही विचार करा, जो देश तुमच्या पाहुण्यांवर बॉम्ब टाकतो त्याला तुम्ही काय म्हणाल? अफगाण परराष्ट्र मंत्र्यांनी भारतात बसून पाकिस्तानला संदेश दिला, आम्हाला नाटो, अमेरिका, सोव्हिएत कुणीही जिंकू शकलं नाही, तुम्ही काय खेळ कराल? आणि त्यानंतर डुरंड लाईन पेटली. पाकिस्तानचा पराभव आणि सौदीचा मौन. आता पाकिस्तानने धावत सौदी अरबकडे मदत मागितली. भाऊ, आमच्यावर हल्ला झाला म्हणजे तुमच्यावर हल्ला झाला. पण सौदीचं उत्तर ऐका, शांतता ठेवा, दोन्ही देशांनी संयम पाळायला सांगतो. म्हणजे एकदम डिप्लोमॅटिक झटका. जे पाकिस्तानला वाटलं होतं सौदी त्यांच्या मागे उभे राहील, त्यांनाच सौदीने शांतीचा प्रवचन दिलं आहे. अफगाणिस्तानचा नवा आत्मविश्वास. अफगाणिस्तान म्हणतो, आमच्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही. अगदी खरं आहे. त्यांनी 40 वर्ष युद्ध बघितलं, अमेरिकेला, रशियाला हरवलं. त्यांना पाकिस्तानसारख्या देशाने घाबरवायचं? ते आता म्हणतायत, आम्हाला पुन्हा रोजगार मिळाला आहे. आणि मजेची गोष्ट म्हणजे अफगाणिस्तानच्या हल्ल्यात वापरलेले काही टँक तेच आहेत जे अमेरिकेने पळताना मागे सोडले आहेत. भारताचं सॉफ्ट ऑपरेशन सिंदूर. भारताने मुत्तकी यांना 7 दिवस इथे ठेवून चांगलं काम केले. अमेरिका नाराज आहे, पाकिस्तान चिडलेला आहे आणि अफगाणिस्तान खुश आहे. हेच ऑपरेशन सिंदूर. पण यावेळी बुलेट्स नाही, डिप्लोमॅसीने. निष्कर्ष. आता पाकिस्तानमध्ये मीम्स फिरत आहेत. अफगाणिस्तानने आमच्यावर हल्ला केला, पण आम्ही शांत राहिलो, कारण आमचे पंतप्रधान आम्हालाच विकून टाकले आहेत. मित्रांनो, हा प्रसंग एक गोष्ट शिकवतो. जेव्हा एखादा देश इतराच्या हातातील प्यादा बनतो, तेव्हा त्याचा अंत नेहमी अपमानानेच होतो. तर मित्रांनो, पाकिस्तानचं ऑपरेशन सिंदूर आता वाया अफगाणिस्तान सुरू झाले. पण एक गोष्ट नक्की, पाकिस्तानियांनो, घाबरू नका, घाबरू नका, कारण तुमच्यासाठी पीस प्रेसिडेंट ट्रम्प तयार बसले आहेत. नोबेलसाठी अजून एक युद्ध मिळाले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.